ये बात काय कगो लोहर लंगोट मारन काम करते जो हार मत को खच मत को तो ओरमाय के लागी तार शील आणि तार चरित्र आणि तार जे ही संभाळ आणि कच मत को तरी हिम्मत मार नानी मार याडीन देती ती ही लोहर लंगोट मार जे शिक आपण याडी आपण देमेली जो कोच. तो ये जर वाते जर तम जर केती गी भळती गी तो एक मोठो अनर्थ होतं घडेनी आणि तमार माई जो एकी आवती जावाचा. आणि जीवन म्हणजे काय रच एक एक बंजारा गाय जीवन के म्हणजे हसतो हसतो रोणू रोवतू रोवतू शिक देणू ही दन्यार पुटे पर आपण छ ढावले माई जे आपण रोवतोळा बी शिक दाचा बापू ही सिद्धांत दन्यार पुटे पर एकमेव आपण छ. वो ढावलो करेर बी तम छोरी होऊन शिकावो, गीत बोलेर भी तम छोरी शिकाओ, नाचेर भी तम छोरी शिकाओ, तीज बोरायर भी तम छोरी शिकायो. ये सारी जे संस्कृती छ ये संस्कृती री वाते जर तम जर जतन जर कीधी तो तांडे में एकी आ सकच. आणि तांडे में जर एकी जर आवगी આપણે बालबच्चा भी जर संस्कार जर आचे मिळे लगे, आपण घरे मारी जर बोडी जर आच वागेन लगी तो उज बोडी सामू आपण छोरी देखच आणि उज जान वत वागच म्हणजे आपण बोडी वागरी जू आपण छोरी वत वागच म्हणजे आतेर वात दुसरी जाग घडगी तो तार जो बोडी संस्कार द्यायची जो उज वात छोरी देखच नी उज वात आजी. आणि दुनिया माय चारी वडी जर आपण जर एकी जर वेगी बोडी बाडी घरे माय जर एकी जर वागी सजा पर जर एकी ती आचो जर वागेन लगो तो घरे माय आधी लढाई संप जावचं, आधी लढाई खुट जावचं, किरकिरी खुट जावचं. तो ही ही आपण बोलेरो जे कम्युनिकेशन जे काचा बोलेरो एकमेकेर जे संवाद जे छ नी आज आपण पूरो बंद वेगो जो छ का तो ये मोबाईल ये टी व्ही ये गाडी ये पिसा ये घोडा गाडी आपल्या कन आवगो जो छ आणि दुसरं मन की हमें झिरो वाटरो जो छ होती काय छ येती काय छ पण ही बोले नी તમે येती कांई वे नाही, येती उलट मन તમારું दुरावचं, येती मन फाटच. पण मनक्या ती मनक्या जर बोलो तो मया प्रेम आपुलकी बढ जावचं, मनक्या मने मार जे भडास निकळ जावचं आणि मनक्या मन जो निर्मळ वे जावचं आणि वन वागेन जो उल्हास वाटच, उल्हास जे काचा आपण तो आत्री जबाबदारी मारी भेनो तरी बाकी वात हे जावचं. एक शेवटेर वात આપણે આબ ધર્મળીરો મેળ્યો आता ले धर धर्मळी आणि डायसाणेरो दळ आता पेलो का मेळो आता लेरच मुखेड तालुकारो तो काय करेर छे एरमाय काय करेर छे सेवा भाया तमेन वतरा देमेलो जकोच तम फक्त वो जे लोक आपण आता बलावाळचा एक चारशे पाचशे लोक आहे किंवा हजार लोक आहे समजो तो बंदूर एक खायर एक खिचडी किंवा चा खिचडी समजो एक एक खिचडी व्यवस्था तम करून बाकी व्यवस्था बी कार्यकर्ता करच. आणि सारी ये तांडे एक दस वीस तांडे जर बाई म्हणक्या नाचती गीत बोलती जर आई आणि तम बी जर आता आणि भारे भारती वासिमीती एक महानंदाबाई करंच घणो आचो विचार करच. मग केरो जो वातो पण वर वाते माय वर शब्द माय आतरा आचो करच बोलचू की તમારે સિર ખમારી ખલ જાવच आणि वाटेन लग जावच की आस बी बाई आपण रे सकच काय करता तो वो बाईन आपण आता बलामा वरो बी विचार तम सांभाळाव. मग केरो जो वाते तो घणो सारी पण वर भाषा माय घणो सारी वाते समजान कच आणि धर्मळेरो जबाबदारी कांयच वो बी के सकच आणि वर बी विचार आपण सांभाळिया. आणि आवडा मोठे तालुका माय जर आपण जर एक हा चारशे पाचशे बाई मनक्यान आता बलात आणि गीत बोलन नचान एक आचो उल्हासेरो कार्यक्रम लिया तो एक एक वरो एक इफेक्ट आणि आजूबाजू टांडेमाई हानू मॅसेज जावच की बा अखरगा राठोडवाडी तांडेर लोक yadi भेनेरो दळ आणि dayesaler दळ एक ग्रेट छ, एक आचो कार्यक्रम घडाय, ऐतिहासिक कार्यक्रम घडाय. देखो पेटे पाणीर तो वात चालतीच रे वा माय कायची आणि एरमाई आपण संपा जावाचा, पण पेटे पाणीर मुंडाक जाता आणि काहीतरी कुळी सारू करानी आपण सेवा भाई दिनोच नाही मात्र काय गरीब छे बिना सात बारा वाळ काय कोई आता जेर. <laughs> हा देखो बेन उद्या कतरी साधी वात छ आता बेटा जको अच्छा छ काय अरे
बि- बिगर सात बारा बी सात बारा पेक्षा अंगच आजचेच एक एक लाख रुपया वटा, दोन दोन लाख वटा.
हा हा हा
सात बारा काय करू? सात बारा काय पाच म्हणजे
शेती जास्त केळच मार बेटा वटा थैली.
तो वो एक बात करेर छ આપણે ना, तो वो कार्यक्रम करा आपण आणि सारी तांडेर वो पाम्पलेट छपावाच आपण निळू पवार आजी बाकी आणि माहिती तमने माहिती देवाळोच माहिती
हं, हं, हं. हं, हं.
वर बदल काय ते
देवाळोच माहिती देता आणि जको निळू आजी आता आहे आणि गवाळी एक होतं अंग
हं, हं. हां, हां.
तम काय करो, तम तसे घेऊन जा,
गवाळी पाच.
हां.
तम तसे घेऊन जा. बोल रहो तर आज भोपरा बोल रहो.
हमें चालना के सामान बैठे हो।